मोठं गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आणि एकदम मजेमध्येच. तर चला, आपली मस्त की छानपैकी अशी मॉर्निंग झालेली आहे. तर चला, पहिला आता काय काय होतं ते पूर्ण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये शूट करून दाखवणार आहे. आणि आज तर मी वर्कआउटला उठलोच नाही, आज जरा लेटच उठलो. आणि आज सॅटर्डेला म्हणजे असं डान्स असते, मग त्याच्यामुळं मी उठलोच नाही. मी बोललो चला आज नको, का सांगू, सकाळ रात्रीचे बी आम्ही लेट येतो ना, मग त्याच्यामुळे सकाळचं काय सुधच पडत नाही. तर चला, आता मॉर्निंग तर आपली झालेली आहे. पहिला आफ्रेश मी ठेवते, मस्त पिऊन घेते, म्हणजे अजून फ्रेश वाटत. तर गाईज, कंटिन्यू करा आपला ब्लॉग. तर काय काय होतं ते पूर्ण मी तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये शूट करून. तर चला गाईज, आता पटापट आपण आफ्रेश ठेवून घेऊ. आफ्रेश पिला ना मग एकदम फ्रेश वाटते, म्हणजे तो चहासारखाच असते सेम, त्याच्यामध्ये काही नाही, तो औषध बिवषध नाही, आफ्रेश आहे, खूप छान लागते. तो पिला ना एकदम फ्रेश होते मनुष्य. तर चला, पहिला पाणी टाकते. चला गाईज, पाणी ते याच्यामध्ये टाकलं आहे. आता पहिला गॅस पेटवते, सगळा फ्रेश होईल. आणि आफ्रेश हा बघा, मी आता एकदम आफ्रेशच्या डायरेक्ट दोन बॉटल मी आणलेले आहेत, ऑर्डर केलेले आहेत. का सांगू, मग एक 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 आपल्याला चार्ज जास्त लागते ते ऑर्डर येण्यासाठी, मग ऑर्डरला आपल्याला जास्त पैसे भरावे लागतात, मग त्याच्यामुळे डायरेक्ट दोन एकदम ऑर्डर मी केलेले आहेत आफ्रेश. चला, हे सेम चहासारखा लागते, म्हणजे आपण चहाची तलब येते ना, मग त्याच्यामुळे आपण हे घ्यायचं, औषध बिवषध काय नाही. तर चला, आता पहिलं मी बनवते. आपलं पाणीसुद्धा गरम होते. हा आहे आपला कप, मेन मी आफ्रेशसाठी आणलेला आहे. याच्यामध्ये मी आफ्रेश पित असते वर्कआउटला. भांडे आहेत, घासलीच नाही. का सांगू, ही सर्वजण असे लेट उठतात ना, लेट उठतात बोलते <laughs> विसरलं, लेट जेवतात ना, मग त्याच्यामुळं असं लेट होते. लेट जेवल्यावर मग भांडी घासायला मग सकाळच्या मग मी गेलो तिकडं आणि मग ही नंतर जेवली सगळीजण. आणि मी आता आता संध्याकाळची जेवायचो, आता आपण जेवण बंद करणार आहे. का सांगू, आजकाल मी सर्व काही खायला लागलो, त्याच्यामुळं आता परत स्ट्रीटमध्ये करणार आहे. सर्व काही खायला लागलो, त्याच्यामुळं थोडा कंट्रोल केला पाहिजे आपण. असे हे 2 चम्मच टाकायचे आफ्रेशचे आणि आपला गरम झालेला आहे आपला आफ्रेश रेडी. आता मी पिऊन घेते मस्त आफ्रेश. चला काहीच या आफ्रेश प्यायला.
आणि आमचे हे अजून उठले नाही. हे बघा इकडे आराम चालू आहे साहेबांचा. साहेब आमचे आराम करतात. मगातपासून उठवते तर उठत नाही ना. काहीच बघा, मी मस्त की तिकडे त्या साईडची मस्त की सिलिंग केलेली आहे, तुम्हाला दाखवते. पहिला मी अप्रेश पिऊन घेते, मग तुम्हाला दाखवते. आमच्या ह्यांना उठवते. बघा साहेब आमचे झोपलेले आहेत. तर चला मी आता पिऊन घेते अप्रेश. चला बाई, पटापट आता भांडी घासून घेऊन जाते मी. अशी भांडी भांडी म्हणजे जास्त नाही, थोडीच आहेत. आणि माझी जीविका सुद्धा आली. जीविकाला मी माझी पटापट पटापट रेडी करते. मी टब भरला. हा, बनव. पप्पांना उठवला गाईज, मगापासून यांना उठवते, हे आमचे काय उठत नाही. आणि मग हे असे लेट उठले ना, मग माझा असा लेट होते काम सर्व काय. चला पटापट घासते भांडी. चला गाईज, मस्त की किचन बिचन एकदम पुसून घेतला, भांडे बिंडे घासलेले आहेत. आता माझी जीविकाला रेडी करते. चला जीविका काय करते बघू आपण. अजून लादी पुसायची, लादी नाही पुसली. हे बघा पप्पा केस सुकवतात जीविकाचे. जीविका चल ये, तुला रेडी करते. हे बघा अशी साडी लावलेली आहे. जीविका हे खूप काढ ना. जीविका माझी किती पातळ दिसते. कुठं काय लागलंय लगेच माझ्या गालावर काय लागलंय. बाबू बी आला माझा. बाबू चल आपल्याला जायचं आहे ना. हे बघा अशा माझ्या साड्या इथं काढून ठेवलेल्या आहेत. जीविकाला चॉईस करत होती कोणती लावायची कोणती नाही. तर ही लावली पातळ, ही बी एकदम थोडी अशी कडक सारखी आहे, हे नरमच आहे तेवढी नाही. हे जीविका चल ये, तुला रेडी करते चल. मस्त की जीविकाची मी मेकअप केलेली आहे. जीविका बघू मेकअप बघू. हा जा, गाडी थांबली, जा खाली नीट जा.
हॅलो
ID card घालायला लागल माझा, ID card घाल व्यवस्थित जा. क्लिप घेतला ना.
काकू आली कोणती हो दिदी आली.
चला गाईज, हे बघा सर्व असं मेकअपचं सामान ठेवलंय. हा कोण आलंय?
डिलिव्हरी कसली आली?
घरामध्येच आता आलेले आहेत. आता लादी बिदी पुसून घेते. जिविका तर माझी गेली, जिविकाला मस्त की रेडी केली. चला आता काम बिम करून घेते आणि लगेच आम्हाला केलबा देवीला सुद्धा जायचं आहे. आम्हाला काय जास्त लांब नाही, पण खूप लांबून लांबून लोक येतात केलबा देवीशी. खरुशीला आहे ती, तर तिथं बी आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहे. तर मी तिकडूनचा बी तुम्हाला दाखवणार आहे सर्व काय. तर थोड्या वेळात पहिला घरातला काम बी उरकते आणि मग आम्ही दोघं गाडीवर सर्वजण येणार होत्या, पण ती बोलतात रात्रीचे जाऊ. आता काय माहिती रात्रीचे ते निघतात का नाही, पण आम्ही आता दर्शन घेऊन येऊच. पण सगळे बोलतात तिकडे, बोलतात भरपूर, बोलतात लाईन आहे, गर्दी सुद्धा आहे. पण तरी ओ तुमचा फोन आला वाटतं. तर चला गाईज, पहिला मी काम करून घेते आणि मग लगेच तुम्हाला भेटते. मस्त की नाश्ता करायला माझे मिस्टर हे आणलेले आहेत समोसे इकडे. आता आम्ही नाश्ता करतो आणि मग लगेच निघतो जायला. तर चला या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला समोसे. आणि माझी क्युटी इथं बसली, बाबू माझा TV बघते. मस्त की मी रेडी झालेले आहे, तर आपण खरोशीला जाऊ मस्त की देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर चला आता, आणि लाईट बी आमची टायमावर गेली. तर चला निघू. येत आमचं निघलं बाहेर. हो, लॉक लावा. चला गाईज, आपण चाललेले आहेत गाडीवर. तर चला आपण गाडीवर बसून घेऊ. आणि आजच पावसाने थोडा कालोख घातलेला आहे. गाईज, हा बघा लगेच गेट पडला. कधी आलो नाही तर गेट पडला नाही, असा झालाच नाही. हा असा गेट पडला परत.
पप्पा पुढे चला.
ट्रॉफिक बघा, एवढी ट्रॉफिक, सगळं गाड्या या साईडला लागलेल्या आहेत. एवढी गर्दी असेल मंदिरामध्ये आणि खूप डेंजर रस्ता आहे. आम्हाला अर्धा तासच लागला, अर्धा तास बी नाही लागला, तर आम्हाला खूप जवळ आहे. लोक चालत येतात, गाड्या सर्व गाड्या आहेत. पूर्ण अशी ट्रॉफिक लागलेली आहे आणि इकडं पूर्ण गाड्याच गाड्या पूर्ण भरलेलं आहे. पार्किंगला गाडी जागा सुद्धा नाही आहे. चला बघू आता पुढे पुढे मी तुम्हाला दाखवते काय काय होते ते. हे बघा, डेंजर सीन आहे. बरं पाऊस नाही, पाऊस असतो तर वाटच लागली असते. बघा भरपूर अशी गर्दी आहे. आता आपण आपलं दर्शन घेणारच आहे. लाईन तर भरपूर असेल. पण आता कमानी जवळ आलेलं आहे. आलेलं आहे. खूप अशी लोक सुद्धा आहेत.
दर्शनास येणाऱ्या सर्व नागरिकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. येथे लहान व मोठ्या मुलांना 100 रुपयापासून 50% डिस्काउंट, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, फक्त 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये.
मस्त की ओटी घेतलेली आहे आईला.
ही बघ, फक्त उसाच्या साईडला यावं तुम्ही, मग चपला तुमच्याच राहतात.
बाबू, बुट काढ बाबू. भरपूर अशी गर्दी आहे, सर्वजण अशी लाईनीला लागलेली आहे. आपण बी लाईनीला. हो. आमचा माझा बाबू कुठे बाबू?
आणि भरपूर लाईन आहे.
लोक आहेत.
आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर तुमच्या दोन माऊली इथे म्हणजे माईकच्या मागे आपले वाट पाहत आहेत, जरा लवकर यायचं आहे.
आणि आम्ही लाईनीला उभे आहे. अजूनपर्यंत खूप लाईन आहे. आम्हाला 2 तास झाले, 4 वाजता लागलेल्या लाईनीला, तर आता वाजलेले आहेत 5 वाजलेले आहेत, तरी अजूनपर्यंत आम्ही लाईनीलाच आहेत. तर बघू आता कधी आईचं आपल्या दर्शन होते. हे बघा, भरपूर अशी गर्दी आहे, खूप गर्दी आहे आणि गरम बी भरपूर. फॅन तर त्या साईडला, आम्ही ते एक साईडला उभे आहे. तर चला, दर्शन होईनच, तुम्हाला बी मस्त की दर्शन घडवते मस्त माऊलीचं आपल्या. चला.
उचल घालू नका आणि त्यांना काहीही सांगू नका. आपलं म्हणणं असेल तर इकडे माईक जवळ या. आम्ही सांगितल्याशिवाय आमचा स्वयंसेवक सत्यम पाटील डीजे.
खूप छान दर्शन झालं एकदम मस्त.
बायको तुझली माझी बांगडी बांगडी बांगडी.
कसली माझी बांगडी बांगडी बांगडी.
आता आपण जाऊ मस्त दर्शन. आतमध्ये मस्त भारी वाटलं मस्त पैकी.
कृपया भाविकांनी नोंद घ्या, मंदिरातील गर्दी कमी करा आणि आपल्या लहान मुलांचा हात कोणीही सोडू नका, कारण सुनामी होऊ शकते.
किती छान वाटतं एकदम. चला गाईज, आता खाली आलेलो आहेत आपण. हे बघा, पाणी छान असं चाललंय. पाऊस पडला. गाईज, मस्तपैकी दर्शन आपलं झालं ना. आम्ही बसलेलो आहेत मस्तपैकी राईस खायला आणि पाठीमागचा नजारा बघा किती भारी आहे. मस्त पाणी वाहतंय, खूप छान वाटतंय. मस्त आम्ही इथं बसले, बाबू बसले आमचे, हे बसलेले आहेत. मस्त की राईस आम्ही खातो आणि लगेच निघतो जायला घरी. आम्हाला टाइम लागणार नाही, फक्त अर्धा तास इथून. आम्हाला खूप जवळ आहे. तर चला, मधून आम्ही रिलॅक्स इथं करतो, मस्त एक खातो पितो आणि मग निघतो. गाईस, खूप तिखट होता, घाम फुटला.
रेंजर तिकडे होता. चला आता घरी जायला निघू. पोटपूजा झालेली आहे मस्त पैकी. मी ग्लास घेतलेले आहेत आणि बाबूने हा बघा विमान घेतलेला आहे. बाबू काय हेलिकॉप्टर? हा दाखवा. हे बघा असा घेतलाय. लढायला लागला मला घेत म्हणजे घेत. बाबूचा हट्ट. अजून दुसरा काय घेतला होता त्याने? तर आपण कप घेतलेले आहेत, थंड्याची कप. एवढे रात्र तर झाली, आता आपण निघू जायला घरी. पण तरी भरपूर गर्दी आहे. आणि हे बघा ग्लास कशा हातामध्ये मी पकडलेले आहेत आणि आमच्या गाडी काढतात. तर चला आता घरी जायला निघू. आम्ही आलेलो आहे खारपाड्याला, शिवाई देवी आहे. तर चला आपण देवीचा मस्त की दर्शन घेऊ. तिकडून या साईडून वाटे एंट्री आहे. बाबू पाय पड, पाय पड, डोका टेक. तिथं बी मस्तपैकी छान पैकी असं देवीचं दर्शन झाला. खूप भारी वाटते, एकदम प्रसन्न वाटते. मी तर इथं असं वाटतं फर्स्ट टाइम आलो. आमच्या आई आणले बोलतं, इथं बी बोलतं देवी आहे बोलतं, यांना आमच्या माहिती आहे. मला तसं इकडूनचं काय माहिती नाही ना, मग त्याच्यामुळं तर खूप छान मस्त देवीचं बी दर्शन मस्त झाला. तर चला आता आता आपल्याला कुठं जायचं दर्शन घ्यायला? तिकडं आपल्या इकडं काय? तर चला. जाताना बी गेट पडलेला, आता येताना बी गेट पडलेला आहे बघा. आता ट्रेन येईल. आलेले आहेत घरात.
अरे घेते थांब,
क्युटी ए क्युटी,
घेते थांब.
ए बाबा बाबा काय इकडे बघा.
ए ए थांब, पट्टा कुठे, पट्टा कुठे, पट्टा थांब, पट्टा कुठे?
या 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 या, थांब, खाऊ आणलाय, थांब तुला खाऊ देते. आता मी जेवण करते. आता खिचडी भातच करते पटापट. का सांगू आपल्याला परत देवांशी जायचंय. तर चला आता पटापट जेवण करून घेते. खूप अगोदर टाईम झालेला आहे. तर चला बनवून घेते पटापट. जेवण तर माझं झालेलं आहे. आमचे हे तर जेवले बी, आता आम्ही जेवून घेतो. तर चला मस्त की खिचडी भात आपला केलेला आहे, जेवू आणि लगेच आपण निघू जायला. तर चला सर्व असंच माझ्या घरामध्ये पसारा. आता तिकडून आल्यावर सर्व उरकीन मी, आता हे असंच ठेवणार आहे. तर चला, जिविका म्हणजे जेवते. जिविका, दे डिश दे इकडे. आता आम्ही निघालेलो आहे देवांशी जायला. जेवलो आणि मग निघालेलो आहेत. केसच मी नाही विचारले, मेकअप तर नाही केले, मेकअप तशीच आहे माझी. तर चला, आता आपण तिकडे जाऊ. जीविका बी निघली, बाबू बी निघला, आमच्या इथं बाहेर निघलेले आहे. तर क्युटी माझी घरात आहे. तर चला काहीच, आता मी तिकडूनच दाखवते तुम्हाला. कुलदेवतांचं मस्त की आज दर्शन घेऊ आपण, म्हणजे आम्ही रोजच घेतो. आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, आज किती दिवसामध्ये व्हिडिओ येते.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी बाराना बंधाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे, सुपली घडविली, अशी
माझ्या डोईवरी भरली घागर रे,
ए, कोणला किती पैसे आला इकडे द्या, माझ्याजवळ ठेवायला. जीविका, किती आलं? जीविकाला आलं?
माझं 100 गेलं, जीविकाला झालं.
मला मम्मीला देईन ती. गाईज, 12 वाजले, अजूनपर्यंत यांचा पत्ताच चालू आहे. गाईज, आत्ताशीच आलो घरी ना, बाहेर भरपूर पाऊस पडतोय. आणि आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काही विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट.